नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज रविवार एकतीस डिसेंबर. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज ढगाळ वातावरण हे दिसत आहे. आज दिवसभर हे ढगाळ वातावरण असणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने नाशिक जिल्ह्यातील काही भागामध्ये आज ढगाळ वातावरण आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. जर आपण नीट पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यातील काही भागात जसं की मनमाड, मालेगावमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबतच चाळीसगावच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर काळा पट्टा आपल्याला दिसत असेल. नाशिकमध्ये ढगाळ वातावरण ढग साचलेले दिसत आहे ते. सोबतच आपण पश्चिम महाराष्ट्रात पाहायला गेलो तर कोकण किनारपट्टीला जर आपण कोकणाच्या पाहायला गेलो तर रत्नागिरीमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. चिपळूणमध्ये जर आपण पाहिलं तर ढगाळ वातावरण आहे. सोबतच पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील काही भागांमध्ये आपल्याला हे ढगाळ वातावरण दिसत आहे. सातारामधील पाटण, वडूजमध्ये आपण जर पाहायला गेलं फलटण, वाई थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे राहण्याची शक्यता आहे. सोबतच आपण जर सांगलीचा विचार करायला गेलं तर सांगली जिल्ह्यातील कराड, इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, मायणी या भागांमध्ये आज दिवसभर ढगाळ वातावरण राहणार आहे. आपण जर स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सांगली जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज दिवसभर ढगाळ वातावरण राहत आहे. सोबतच कोल्हापूरमधील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे आज दिसत आहे. जर आपण शेजारी जर पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण हे दिसत आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर पंढरपूरमध्ये आज ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. सोबतच सोलापूरमधील आपण मोहोळमध्ये पाहायला गेलो तर तिथे सुद्धा थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. इकडं सोलापूरच्या लगत असलेल्या इंदापूरमध्ये सुद्धा आपण पाहत आहोत की ढगाळ वातावरण हे आपल्याला थोडाफार प्रमाणात दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकलूजमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहोत तर पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज ढगाळ वातावरण दिसत आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये सुद्धा आपण ढगाळ वातावरण दिसत. स्क्रीनवरती पाहायला गेलं तर प्रामुख्याने कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.